नांदगाव खंडेश्वर येथे पद्मपाणी मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता शांतता समितीचे बैठकीचे आयोजन ठाणेदार सोळंके यांनी केले होते. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी थोरात साहेब हे उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून नांदगाव खंडेश्वर पोलीस निरीक्षक सुनील सोळंके साहेब, महसूल विभागाचे निवासी नायब तहसीलदार करिश्मा वासेकर, संजय भास्करवार, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अभियंता पिंगे साहेब, महल्ले साहेब, नगरपंचायतचे मुख्याधिकारी निवृत्ती गणेश भालकर, PSI Bansod madam उपस्थित होत्या. उपविभागीय पोलीस व अधिकारी थोरात यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जो कोणी कायदा व सुव्यवस्था याला ठेच पोहोचवेल त्यांची गय केल्या जाणार नाही, कारण की आम्हाला एक जबाबदार अधिकारी म्हणून सर्वांना शांततेत गणेश विसर्जन, दुर्गा विसर्जन, ईद मिलाद हे सर्व सण दरवर्षी होत असतात आणि शांतता व सुव्यवस्था राखण्याची पोलीस विभागाचे काम असते. त्यामुळे कुठेही शांतता भंग होणार नाही याची दक्षता घेऊन शांतपणे आपापला उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करावा असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थितांमध्ये नांदगाव खंडेश्वर येथील सर्व गणेश मंडळ व गणेश मंडळाचे पदाधिकारी तसेच पोलीस पाटील, होमगार्ड, पोलीस कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.